गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा घाटाच्या पायथ्याशी असलेल्या बाबा का ढाबा या ठिकाणी एका प्रवाशाने पाणी बाटली विकत घेतली. क्लाउड नाईनची बाटली आपल्या गाडीत घेऊन जात असताना प्रवाशाच्या लक्षात आलं की या सील पॅक बाटलीत काहीतरी पाण्यात तरंगत आहे. प्रवाशाने बाटली हलवून बघितली तर त्यात प्लास्टिक सदृश कचरा असल्याचं दिसून आल्यानं प्रवाशाने हॉटेल चालकांशी वाद घातला. कसारा येथील ऋषभ ट्रेडर्स येथून सदर पाणी बॉक्स वितरित केलं जात असल्याचं हॉटेल चालकांनी सांगितलं. हॉटेल चालकांशी झालेला वाद कशामुळे झाला हे अन्य ग्राहकांच्या लक्षात आल्यानं त्यांनीही या पाणी बाटली विरोधात हॉटेल चालकास शिव्यांचा प्रसाद दिला. मात्र याबाबत हॉटेल चालकाने पाणी बाटलीच्या कंपनीशी संपर्क केला, त्यावेळी त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. Bureau report, Swanand media, Kasara.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.